मंडळी नमस्कार. मंडळी, अत्यंत रोमांचकारी अशा सामन्यामध्ये भारताने शेवटच्या कसोटीमध्ये विजय मिळवला आणि इंग्लंडची मालिका बरोबरीत सोडवण्यात यश मिळालेलं आहे. रोमांचकारी, अत्यंत रोमहर्षक अशा पद्धतीचंच वर्णन केवळ करता येईल या संदर्भामध्ये. अजिबात अपेक्षा नव्हती, कारण परिस्थिती अशी झालेली होती की एका बाजूला ब्रुक आणि दुसऱ्या बाजूला जो रूट यांनी भारताच्या तोंडातला विजय अक्षरशः हिरावून घेण्याचा प्रयत्न केलेला होता. केवळ पस्तीस धावा हव्या होत्या इंग्लंडला जिंकण्यासाठी आणि त्यांचे चार गडी जायचे बाकी होते. मात्र काल संध्याकाळपासून टी ब्रेकनंतर जो काय परिणाम पाहायला मिळाला खेळपट्टीवरती किंवा खेळपट्टीने जे काय रंग दाखवले आणि भारतीय गोलंदाजांनी जी काय प्रचंड कमाल केली, या मेहनतीमधूनच भारताला हा रोमहर्षक विजय मिळवलेला आहे किंवा मिळालेला आहे. मालिका बरोबरीमध्ये सोडवण्यात यश आलेलं आहे. अत्यंत यंग म्हणजे अत्यंत तरुण अशी ही भारताची टीम होती, भारताचा संघ होता. केवळ राहुल के एल राहुल आणि रवींद्र जाडेजा हे दोघंच अनुभवी खेळाडू याच्यामध्ये होते. बाकी सगळे तिशीच्या आतले खेळाडू आहेत. यांना फारसा कसोटीचा अनुभव नव्हता. मात्र का पाचही सामन्यांमध्ये ज्या पद्धतीने खेळ भारताने केलेला आहे, पहिल्या सामन्यामध्ये अत्यंत थोडक्यामध्ये विजय हुकला, दुसऱ्या सामन्यामध्ये तो खेचून आणला, तिसऱ्या सामन्यामध्ये अत्यंत चांगली फाईट दिली, मात्र विजय काय मिळाला नाही, इंग्लंड जिंकली. चौथ्या सामन्यामध्ये अत्यंत फार उत्कृष्ट असं फलंदाजीचं दर्शन घडवलं भारताच्या संघाने, भारतीय फलंदाजांनी, आणि हे हा जो सामना होता तो आपला आपल्या हातातून जाता जाता वाचवण्यात आपल्याला यश मिळालं. म्हणून पाचवी कसोटी जिंकणं अत्यंत आवश्यक होतं. पहिल्या डावामध्ये तेवीस धावांची पिछाडी होऊनसुद्धा भारतानं दुसऱ्या डावामध्ये अत्यंत चांगला खेळ केला आणि मग त्यानंतर या सामन्यामध्ये इंग्लंडने जो हातातून हिरावून घेतलेला जवळपासचा जो सामना होता तो पुन्हा आपल्याकडे खेचून आणला. सिराजनी अत्यंत रोमहर्षक गोलंदाजी केली, अत्यंत प्रचंड ज्याला अत्युच्च दर्जाची गोलंदाजी म्हणता येईल अशी केली. एकूण नऊ वेळा बळी त्यांनी या सामन्यामध्ये मिळवले. प्रसिद्ध कृष्णाने त्याला अत्यंत फार चांगली मोलाची साथ दिलेली आहे आणि भारतीय फलंदाजांनी फारच चांगली कामगिरी केलेली आहे. एकंदरीतच यंगिस्तान असलेली ही टीम भारताच्या दृष्टीने, विजयाच्या दृष्टीने आणि नवीन भारताची टीम म्हणून निश्चितपणे गणली जाईल. जाडेजा, त्याच्यानंतर सिराज, राहुल, आणखीन प्रसिद्ध कृष्णा याच्याबरोबरच कर्णधार म्हणून शुभमन गिलचं नाव फार आदराने घ्यावं लागेल. हा अत्यंत चांगला अनुभव शुभमन गिलने भारताला दिलेला आहे. तो भारताचा एक नवीन उभरता कर्णधार आहे असं म्हणायला हरकत नाही.